मध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 75,000 लोकांची आम्ही भरती करतोय तरुणांची. मी फार बोलत नाही, परंतु परवाच्या दिवशी एक आझाद मैदानावर मोर्चा आला. कौशल्य विकासमध्ये काम करणाऱ्या ज्या लोकांना 6-6 महिने 7-7 महिने आपण त्या ठिकाणी नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न केला. आपण हेडलाईन दिली की कौशल्य विकासाच्या माध्यमातून इतक्या लोकांना, तरुणांना आम्ही रोजगार दिला. रोजगार काय, त्यांना 7,000 ते 10,000 रुपये द्यायचे, ट्रेनिंग म्हणून ठेवायचे. ट्रेनिंग नंतर त्याला वाटतं आपण तिथं कामाला लागू, परंतु तशा प्रकारची कामाची पद्धत न ठेवता त्या तरुणांना बेरोजगार करून अपेक्षेवर जगण्याचं काम या सरकारमध्ये आपण सर्वांनी केलं. आणि म्हणून ज्या सरकारी कार्यालयामध्ये शासनाच्या भरत्या अजूनही प्रलंबित आहे, अनेक ठिकाणी याच प्रकारच्या भरत्या होणं गरजेचं आहे. ते दुर्दैवाने या असलेल्या भरत्या होत नाही आणि त्याचा फायदा या असलेल्या सरकारच्या मधल्या काही पक्षाचे एजंट हे घेत आहेत. या मंत्रालयामधला स्टॅम्प काढला जातो, मंत्रालयामधला फोटो दाखवला जातो आणि सांगितलं जातं सही मारून या खात्यामध्ये तुमची नियुक्ती केलेली आहे. ताई, मी फार गांभीर्याने बोलतोय. 5-5, 10-10, 15-15 लाख रुपये या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न या असलेल्या भरती प्रक्रियेतून होतो. बेचारा बेरोजगार असलेला तरुण काय करतो? नोकरी लागते, शासकीय नोकरी लागते, पत्र दाखवलं जात आहे म्हणून तो आपल्या नोकरीसाठी हे पैसे द्यायला तयार होतो. आणि ज्यावेळेला त्याला कळतं की मी फसवलं गेलोय, मला एक कळत नाही की राज्य सरकारच्या असलेल्या लेटर पॅडवर, राज्य सरकारच्या असलेल्या लेटर पॅडचा आयडीवर जर अशा प्रकारची भरती प्रक्रिया होत असेल तर या ठिकाणी निश्चितपणाने फार मोठ्या प्रमाणामध्ये हा भ्रष्टाचार मंत्रालयाच्या दालनापर्यंत पोहोचलेला आहे. आणि मी हे पुराव्यासकट देईल मंत्री महोदय, कारण बेरोजगारीचा प्रश्न एवढा बिकट झालेला आहे आणि या बेरोजगारीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला अशा प्रकारची फसवणूक होते आणि तो तरुण मग शेवटी आत्महत्या करतो. आता शेतकरी आत्महत्या करतो एवढ्या प्रलंबित राहिलेला नाही, आता तरुण सुद्धा बेरोजगार झालो आत्महत्या करतोय. ही नामुष्की या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळाली आहे. म्हणून माझी विनंती आहे, हे जे रॅकेट आहे मंत्रालयाच्या दालनामध्ये, मंत्रालयाच्या दालनामध्ये मंत्र्यापर्यंत येतात आणि सांगतात मंत्र्यांची आमची ओळख आहे, मग काहीतरी दाखवलं जातं आणि त्यांना घेऊन बाहेर घेऊन एका हॉटेलमध्ये बसवलं जातं आणि तिथे सांगितलं जातं की तुम्ही एवढे पैसे द्या, इथे तुम्हाला भरती करून मी नियुक्ती करून देतो. म्हणून याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये या असलेल्या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये अनेक उदाहरणं आहेत. या उदाहरणाच्या बाबतीमध्ये आपण कारवाई करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर.